दिल्ली येथील महाराष्ट्र सदन येथे साखर परिषदेत पुरस्कार घेण्यासाठी आलेल्या अभिजीत पाटील यांची भेट देवडे येथील जवान युवक विकास पंढरीनाथ वाघमारे यांच्याशी झाली. याप्रसंगी विकास वाघमारे यांनी कारखाना चालवणारा माणूस या कवितेची फोटो फ्रेम भेट म्हणून दिली. त्यासोबत माझी माय मराठी हे पुस्तकही त्यांनी भेट म्हणून दिले. नमस्कार, मी सायली, प्रज्ञान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. कारखाना चालवणारा माणूस. अभिजीत पाटलांचा रुबाबच लय न्यारा होता. जनहितासाठी लढणारा तो एकमेव नेता होता. कोण होता पाटील कोणाला माहीत नव्हता. अभिजीत पाटील घरोघरी कसा माहीत झाला? शेतकऱ्याचा पोरगा म्हणून जनतेच्या मनामध्ये त्यांनी पाटीलकीचा नारा रुजवला. बंद पडलेला कारखाना पाटलांनी चालू केला. शेतकऱ्यांच्या घरात साखर बनून पोहोचला. पंढरपूरच्या नगरीत कोणाचा उद्योग उभा नव्हता तेव्हा पाटलांनी डीव्हीपी उद्योग समूह चालू केला. आजचा तरुण बेरोजगार झाला असता म्हणून पाटलांनी वेगवेगळ्या उद्योग व्यवसायात उभारला. कोरोनाच्या काळात रुग्णांना ऑक्सिजन भेटत नव्हता. एक रुपया न घेता ऑक्सिजन मोफत वाटला होता. जनतेच्या सुखासाठी पाटील सदैव लढत होता. गावातल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वांना अभिजीत पाटील माहीत झाला होता. पाटलांची किमयाच लय न्यारी होती. समाजसेवा करण्याची आवड पाटलांना खूपच होती. अभिजीत पाटलांचा रुबाबच लय न्यारा होता. जनहितासाठी लढणारा तो एकमेव नेता होता. यावेळी अभिजीत पाटील यांनी लेखक, कवी, विचारवंत असलेले युवक विकास वाघमारे यांनी आपला अनमोल वेळ दिला व त्यांच्या या कृतीने मी विलक्षण भावूक झालो असे सांगून आपल्यावर प्रेम करणारे सर्वदूर आहेत ही जाणीव ऊर्जा देणारी असते असे नमूद करून या युवकाच्या कार्याला सलाम केला. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.